युवकांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सेवा कार्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेल्या कोपरगावातील संजीवनी युवा प्रतिष्ठानचा नववा वर्धापन दिन शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कलश मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात व दिमाखात साजरा करण्यात आला. यानिमित्त प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून युवकांसाठी वक्तृत्व, समूह नृत्य, सोलो नृत्य व पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून कोपरगाव शहर व तालुक्याचा नावलौकिक वाढविणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा विवेक कोल्हे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या शानदार समारंभात कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाकडून कारवाई पूर्ण करून घेण्यात मोलाचे योगदान देणारे राजेश मंटाला, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी चोपन्न लाख रुपयांची मदत करणारे हेल्पिंग हँड्स या संस्थेचे प्रमुख चार्टर्ड अकाउंटंट दत्तात्रय खेमनर, विविध जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून अनेक रुग्णांना जीवदान देणारे डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमके, धामोरी येथील प्रगतशील शेतकरी अशोकराव दशरथ भोकरे, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडू अक्षय आव्हाड, झी मराठी वाहिनीवरील सारेगमप लिटिल चॅम्प दोन हजार तेवीस या स्पर्धेची विजेती ब्राह्मणगावची बालगायिका गौरी पगारे, एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलेली पूजा गवळी, निलिमा नानकर आदींचा विवेक कोल्हे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल व बुके देऊन गौरव करण्यात आला. यावेळी नृत्य विशारद ऋतुजा धनेश्वर, परीक्षक अमोल निर्मळ यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच वक्तृत्व व पोस्टर स्पर्धेतील विजेत्यांना विवेक कोल्हे व सत्कार मूर्तींच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रारंभी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब, थोर विचारवंत स्वामी विवेकानंद व माजी मंत्री सहकार महर्षी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. संजीवनी महिला स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे यांनी नृत्य स्पर्धेदरम्यान उपस्थित राहून स्पर्धकांच्या कलागुणांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा नेते विवेक कोल्हे व युवा सेवकांनी हाती घेतलेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमांचे विशेष कौतुक करून प्रतिष्ठानच्या कार्याला शुभेच्छा दिल्या.
विसरून आहे, परंतु आता आयोजकांनी मला दोन शब्द बोलायला सांगितलेला आहे. पुन्हा एकदा मी घोषणा देतो, जोरात आवाज आला पाहिजे. भारत माता की, भारत माता की. आता कसं जरा उत्स्फूर्त प्रतिसाद आला. सर्वप्रथम संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या या नवव्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्याच युवा सेवकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण देखील टाळ्या वाजवून या सगळ्या युवा सेवकांचा आभार मानू. बघता बघता नऊ वर्ष झाले. आम्ही एक विचार घेऊन एक रोपटं पेरलं होतं की कुठेतरी एक सामाजिक संस्था या राजकीय वारसा जरी.
लाभलेला असला तरी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करावं हे स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांची शिकवण आम्हाला होती. आणि म्हणून कुठेतरी कॉलेज जीवनानंतर कॉलेज जीवनामध्ये देखील कॉलेजच्या सगळ्याच प्रक्रियेमध्ये जी एस असेल, यू आर असेल, सगळ्याच बाबतीत मी सक्रिय होतो. आणि अनेकांना मी दरवेळेस सांगतो त्यांना साहेब की आमच्याकडं पासआउट झाल्यावर विद्यार्थ्यांसमोर नोकरी आणि छोकरी हे दोन प्रामुख्याने प्रश्न निर्माण व्हायचे. परंतु सुदैवाने परिस्थितीच्या किंवा आहे त्या घराण्यात जन्म झाला म्हणून हे दोन्ही प्रश्न मंडला साहेब माझ्या समोर नव्हते. आणि म्हणून आपण काहीतरी अनेकांना प्रश्न होता, नोकरीचा प्रश्न, कोणाला लग्नाचा प्रश्न, दोन्ही नव्हते. आणि म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला जो विचारांचा वारसा स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, बिपिन दादा असतील, स्नेहलताई असतील आलेला आहे आणि आपण काहीतरी करावं म्हणून आम्ही काही युवा सहकारी सवंगड्यांनी मिळून नऊ वर्षापूर्वी संजीवनी युवा प्रतिष्ठानची स्थापना केली. कुठल्याही संस्थेची स्थापना झाली तर काहीतरी उद्दिष्ट पाहिजे, म्हणून एक पाच उद्दिष्ट घेऊन आम्ही या ठिकाणी कामाला लागलो. युवा सशक्तीकरण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, पर्यावरण असेल आणि सामाजिक एकता असेल, या सगळ्या पाचही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना तालुक्यास्तरीय असेल किंवा आपल्या परिसरात पंचक्रोशीत असेल त्यांना दरवर्षी आपल्या वर्धापन दिनानिमित्त आपण त्यांचा सत्कार केला पाहिजे, गुणगौरव केला पाहिजे. त्यांचा आदर्श नवीन पिढी समोर नवीन आपल्या कोपरगावकरांसमोर आला पाहिजे. या हेतूने आपण या मान्यवरांना आज या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. सगळेच मान्यवर तोलामोलाचे आहे. या सगळ्याच मान्यवरांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे देखील आभार मानले पाहिजे. अगदी गौरी पत्रा भाकरे सरांपासून मंडळाचा सगळे मान्यवर करत, सगळ्यांचा नाव उल्लेख मी करत नाही, सगळे तोलामोलाचे आहे आणि एक समाजापुढे कोपरगावकरांसमोर एक वेगळा आदर्श ठेवलेला आहे. मला तर कल्पना नव्हती ताई, तुम्ही म्हटलं बोलता येत नाही, परंतु अतिशय छान मार्गदर्शन त्यांनी केलं. गौरीचे देखील आई या ठिकाणी आहे, ज्यांच्या मेहनतीमुळे आज गौरी इथपर्यंत पोहोचली. या सगळ्या बसलेल्या आयांसाठी आपण टाळ्या वाजवून एकदा त्यांचे आभार मानले पाहिजे. कारण की आज माँसाहेब जिजाऊंचं देखील या ठिकाणी जयंती आहे, त्या निमित्ताने देखील या सगळ्या जिजाऊ रूपी आयांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि अशाच पद्धतीने आम्हाला घडवत राहा, युवा पिढी घडवत राहा. कारण की आपण जर बघितलं तर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये दोन देशांना स्वातंत्र्य मिळालं. आपल्या बरोबर आपल्या शेजारचा पाकिस्तान देश आहे, त्या देशालाही स्वातंत्र्य मिळालं.
परंतु स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनंतर देखील आज जर परिस्थिती बघितली तर आपण सगळे सोशल मीडिया किंवा मीडियामध्ये बघतो की अगदी गव्हाच्या पोत्यासाठी किंवा गव्हाच्या धान्यासाठी शेजारच्या देशामध्ये भांडणं होत आहे आणि त्या उलट आपला भारत देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने घोडदौड करतो आहे. चंद्रावर आपण पोहोचलोय, नव्हे तर सूर्याकडे आपण झेप घेतलेली आहे. अशा या दिशेने आपला खरं तर देश चाललेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या आधीच्या पिढीने अगदी स्वातंत्र्य मिळवल्यापासून स्वातंत्र्य मिळवल्यानंतर त्याचं महत्व जाणून ही जी पिढी घडवत आले, शिक्षक असतील सगळे, कायम मी सांगतो की एखाद्या युवकाला घडवण्यासाठी जसं कुंभार एखादा मडकं घडवतो, ते ओला असतं त्यावेळेस त्याला आकार रूप देता येतं. तशाच पद्धतीने आई वडिलांचा संस्कारांचा एक हात असतो आणि दुसरा गुरुजनांचा हात असतो, जे आपल्याला घडवत राहतात. या सगळ्या मंडळींनी त्यावेळेस एक चांगली पिढी घडवली, चांगले उद्योजक आले, चांगले राज्यकर्ते आले, चांगले समाजसेवक आले, चांगले वेगवेगळे व्यावसायिक आले आणि म्हणून हा आपला देश आज पाचव्या नंबरची, जवळपास चौथ्या नंबरची जागतिक इकॉनॉमी आज झालेली आहे. लवकरच तिसऱ्या नंबरवर जाण्याचे वेध आपल्या देशाला लागलेले आहे. अशा या प्राप्त परिस्थितीमध्ये आपलं देखील काहीतरी कर्तव्य आहे की मागच्या पिढीमुळे आपल्याला हे दिवस पाहायला भेटले, म्हणून आपण देखील समाजाला जे काही देणं लागतं ते आपल्या पद्धतीने आपलं योगदान द्यावं. फक्त समाजसेवा किंवा देशसेवा करायची म्हणजे त्या ठिकाणी सीमेवरच जावं लागतं असं नाही, परंतु आपल्या आपल्या परिसरामध्ये राहून देखील समाजसेवा करता येते आणि तीच खरी देशसेवा असते. अशाच पद्धतीने आम्ही हा विडा उचलला. आपल्या परीने आपल्या परिसरामध्ये आपण या सगळ्या गोष्टी करूया असं आम्ही एक मानस घेतलं आणि सगळ्या युवकांच्या सहकार्याने आजपर्यंत वाटचाल केली. राजेशजी मंडलांनी सांगितलं थोडक्यात की एक सर्वसामान्य व्यक्ती काय करू शकतो. त्यांचा मोठापण होता की त्यांनी आम्हाला सगळं की आमचंही त्यांना मनोबल लाभलं म्हणून सांगितलं, परंतु त्यांच्यामुळे आमचं खरं तर मनोबल वाढलं की अतिशय इथं बसल्या बसल्या प्राप्त परिस्थितीमध्ये ईमेलद्वारे पंतप्रधानांना पत्र पाठवले, कोपरगावकरांनी साथ दिली, पाच सहा हजार पत्र त्यांनी त्या ठिकाणी पाठवले. त्याचप्रमाणे हेल्पिंग हँडच्या माध्यमातून जे काय कार्य चालतं, आता त्यांनी सांगितलं की त्यांच्या माध्यमातून त्यांच्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाला मदत झाली. जवळपास चोपन्न लाख चोपन्न लाखाची मदत जवळपास, बरोबर ना सर, चोपन्न लाख चोपन्न लाखाची मदत जवळपास त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या होतकरू युवकांना उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांनी केली. ही बाब आपण कोपरगावमध्ये राहून सुद्धा आपल्याला माहीत नव्हती. म्हणून अशा या सगळ्या व्यक्तींना खरं तर पुन्हा एकदा टाळ्या आपण आभार व्यक्त केलं पाहिजे की तुम्ही समाजाचे काम करताय, निश्चितच आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायी आहे. अनेकदा आपण बघतो सोशल मीडियावर वक्तृत्व स्पर्धामध्ये आता जिंकलेल्या मुलींनी फार चांगलं भाषण केलं. तिचा विषय सोशल मीडियाचा आजच्या पिढीवरचा परिणाम होता. तिने सांगितलं की कसा परिणाम होतो. अनेकदा आपण बघतो काहीतरी नकारात्मक बातम्या सोशल मीडियावर येत असतात, परंतु सकारात्मकता देखील त्याच्यातून घेण्याचं आपण शिकलं पाहिजे. अलेक्सा किती लोकांना माहिती आहे? अलेक्सा नवीन पिढीतील युवक अलेक्सा माहिती आहे का? इंजिनिअरिंग वगैरेचे विद्यार्थी काय अलेक्सा हात वरती करतायत. अलेक्साचा शोध कोणी लावला? अलेक्साचा शोध कोणी लावला? कोणालाच माहित नाही. मला मागच्या आठवड्यात कळालं की आपल्या नाशिक इथल्या मुलींनी, प्राची शेवगावकर म्हणून मुलगी आहे, तिने त्या अलेक्साचा शोध लावला. म्हणजे आपल्याच अवतीभोवती चांगले काम करणारे किंवा जगप्रसिद्ध काम करणारे असे व्यक्ती असतात, परंतु पत्रकारांकडूनही कधी कधी त्याचा नाव उल्लेख होत नाही, ते दाखवलं जात नाही किंवा आपल्यामध्ये ती चिकित्सा नसते की काय होतंय बघावं. म्हणून आपण देखील आपली दृष्टी बदलली तर निश्चितपणाने जग बदलल. चांगल्या गोष्टी घेऊया, त्याला विघटित करूया आणि पुन्हा समाजात वाटूया. हाच खरा आमचा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने उद्दिष्ट आहे. जागूया ज्योत माणुसकीची. माणुसकीची ज्योत जर प्रत्येकामध्ये जागली तर जागी झाली तर निश्चितपणाने समाज बदलण्यासाठी मदत होईल. समाज बदलल्याशिवाय राहणार नाही हीच खात्री बाळगून आम्ही सगळे या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय युवा दिन साजरा होतो. आम्ही या दिवशी या संकल्पनेने संजीवनी युवा प्रतिष्ठान चालू केलं. जवळपास नऊ वर्ष या प्रवासात झाले. अनेक गोष्टी आमच्या अपेक्षेप्रमाणे होत नसतील राजेशजी, कारण की आम्ही म्हणतो की आपण कुठल्याही संस्थेचा, मी जरी अनेक संस्थेवर काम करत असलो तरी त्याची मदत न घेता आपण ही सामाजिक चळवळ करूया, परंतु त्याला राजकीय लालच लागते. अनेकदा युवा सेवकांना सांगतो की मला फोटो टाकत जाऊ नका, तरी पण ते फोटो टाकतात. त्याचा कुठेतरी आम्हाला खरं तर आता बसून पुन्हा एकदा नवव्या दहाव्या वर्षात आमचा पदार्पण झालेला आहे. निश्चितपणाने येत्या कालखंडामध्ये अजून सक्षम आपण हे संजीवनी युवा प्रतिष्ठान करूया. मी या निमित्ताने गावागावातील युवकांना आवाहन करतो की तुम्ही देखील या चळवळीत सहभागी व्हा, संजीवनी युवा प्रतिष्ठानशी जोडा, आपला परिसर बदलूया, आपला तालुका बदलूया, आपला जिल्हा बदलूया, राज्य बदलूया आणि पर्यायी देश घडवूया. हीच अपेक्षा या निमित्ताने सगळ्या युवकांना मी ठेवतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण स्पर्धक या ठिकाणी आले, स्पर्धकांनी मोठ्या प्रमाणात उत्साहाने या याच्यात सहभागी झाला. सगळ्यात आज पुरस्कार.
चांगल्या पद्धतीने निवड निवड समितीने केली, त्यांची देखील मी या निमित्ताने आभार मानतो. यांचा आदर्श घेऊन आपण कोपरगाव बदलूया हीच अपेक्षा या निमित्ताने बाळगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
होऊन गेले. एका व्यक्तीचे किंवा एका माणसाचे प्रामाणिक प्रयत्न हे आंदोलनाचं स्वरूप कसं घेऊ शकतात, तर हे याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या समोर आहे मंटाला सर. आणि ह्या आंदोलनाला योग्य दिशा देऊन इच्छित आपल्याला त्यातून जो आउटपुट मिळावा त्यासाठी कुठल्याही आंदोलनाला योग्य दिशा असावी लागते आणि ते दिशा देण्याचं काम, प्रामाणिक काम विवेक भैया ज्या उत्स्फूर्ततेने करतायत त्यासाठी मला वाटतं कोपरगावचा पाणी प्रश्न जो आहे तो इथून पुढे आणखी चिघळू नये किंवा तो बिकट होऊ नये, त्यासाठी दोनही मान्यवरांचे जे प्रयत्न आहेत ते आपल्या समोर आहेत. त्यासाठी मंटाला सर तुमचे खूप खूप आभार. कोपरगाववासियांच्या तर्फे भैया तुमचेही मनपूर्वक आभार. आणि आजचे या कार्यक्रमाचे आयोजक संजीवनी युवा प्रतिष्ठान यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की मी माझ्या क्षेत्रामध्ये माझ्या वतीने जे काही योगदान देण्याचा मी प्रयत्न करतोय त्याला त्या बदल्यात तुम्ही मला हा जो मान सन्मान देताय त्या योग्य तुम्ही मला समजलात त्याबद्दल खरंच संजीवनी युवा प्रतिष्ठानचे हार्दिक आभार. आणि यापुढेही भैया माझी जेव्हा जिथे काही गरज असेल तर मला आज्ञा करा, कारण सामाजिक किंवा कल्चरल क्षेत्रामध्ये काम करायला मला आवडतं. आणि एकच मिनिट भैया तुमच्या परवानगीने घेतो मी. एक आनंद वार्ता आज जमलेल्या गर्दीसमोर मी अनाऊन्स करू इच्छितो की मी जी फिल्म एक प्रोड्यूस केली होती एक मार्च रोजी ती महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे. सिद्धार्थ जाधव, मयुरी देशमुख, भूषण प्रधान, प्रियाताई बेर्डे, भारत गणेश पुढे, प्रतीक्षा लोणकर अशी मोठी स्टारकास्ट असलेली फिल्म आहे. त्याची ऑफिशियल अनाऊन्समेंट सोळा तारखेला आपण करणार आहोत. त्यानिमित्ताने भैया मी तुमची भेट ऑलरेडी शेड्यूलमध्ये आहे माझ्या, पण आज योगायोगाने आपल्याला संधी मिळाली मला तर त्याची अनाऊन्समेंट मी केली. तर पुन्हा एकदा आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे.
म्हणून मी गेले पाच वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि हे प्रयत्न करत असताना मला विवेक भैया यांनी, यांचे कुटुंबियांनी सर्व मला मोलाची साथ दिलेली आहे.
खरं तर बोलण्यास काहीच हरकत नाही. स्नेहलताताई कोल्हे आपल्या ज्या प्रथम महिला आमदार आहेत, माजी आमदार, तर त्यांनी माझं घरी येऊन त्यांनी माझा सत्कार केला आणि त्यांनी माझं मनोबल वाढवलं. खरं तर मी हे जे काम केलं हे कुठलाही सत्कार वगैरे व्हावा किंवा पुरस्कार मिळावा याकरता केलं नसतं केलं नव्हतं. मला एकच होतं, आपल्या शहरातील माता भगिनी ज्या आहेत त्यांचं जे त्यांना जो होणारा त्रास आहे या पाण्याच्या समस्येतून तो संपावा याच्याकरता मी गेले पाच वर्ष प्रयत्न केले. माननीय प्रधानमंत्री यांच्या कार्यालयाला मी सतत पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर डिजिटल आंदोलन हाती घेतलं. एक डिजिटल आंदोलन केलं होतं आपण. एका दिवसात आपण त्यांच्या कार्यालयाला पाच हजार ईमेल पाठवले. त्यावेळेस सुद्धा विवेक भैया यांनी मला घरी येऊन त्या या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि त्यांनी माझं मनोबल वाढवलं होतं. अशा प्रवास करता करता एक पंतप्रधान कार्यालयाने आपल्या या विषयाची दखल घेतली आणि त्यांनी महाराष्ट्र सरकार यांना सूचना केल्या की आपण हा पाणी प्रश्न त्वरित मार्गी लावा. तर तिथून मला अधिकाऱ्यांचे फोन आले. त्यानंतर सर्व पुढचा प्रवास आपल्याला माहीतच आहे, चालू झाला सर्व. श्रेय कोणी घेऊ मला त्याच्याशी काही घेणं नाही. आपल्याला फक्त समस्या मार्गी लावणे एवढाच एक शुद्ध हेतू आहे आपला. मग मी काही राजकीय माणूस नाही, मला काही राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा पुढे माझा उद्देश नाही. माझं फक्त एक सामाजिक कार्य म्हणून मी केलं आणि त्यांनी माझा जो सत्कार केला त्याबद्दल त्यांचा मी.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रामदास गायकवाड यांनी केले. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांसह विविध संस्था, संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक, स्पर्धक, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.